मित्रांनो, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि हा कांद्याचा प्लॉट शिरसगाव कसबा येथील आहे आणि शेतकरी जे आहे ते आपल्यासोबत आहे. तर आपण शेतकऱ्यासोबत चर्चा करूया, हा कांदा त्यांनी कधी पेरणी झाली आणि आज कांद्याची पोझिशन काय आहे. इथं कांदा काढणं सुरू आहे, तुम्ही बघू शकता मजूर लागलेला आहे आणि खांडणी सुरू आहे कांद्याची. तर आपण शेतकऱ्याच्या मुखातूनच जाणून घेऊया. राजू भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हा तुमचाच प्लॉट आहे आणि इथं कांदा आहे लावलेला.
हो हो.
किती एकराचा कांदा आहे?
हा अडीच पावणे तीन एकराचा कांदा आहे.
एक अडीच अडीच पावणे तीन म्हणजे अडीच एकर आपण जर पकडलं तर अडीच एकराचा हा कांदा आहे आणि अडीच एकरात हे कांद्याचं पीक लावलेलं आहे.
हा हो हो.
तुम्ही कांद्याची पेरणी कधी केली?
हे पेरणी मी समजा जवळपास आज रोजी समजा तीन महिने झाले याला लावून.
अच्छा अच्छा, तीन महिन्याचा कांदा, तीन महिन्यामध्ये हा कांदा तयार झालेला आहे.
हा.
आपण बघू शकता कांद्याची साईज. आपण शेतकऱ्यांना माहीत आहे, जो कांदा आपण वाफ्यामध्ये लागवण करतो त्या कांद्याची क्वालिटी अशा प्रकारची असते, पण जो ट्रॅक्टरनं पेरलेला कांदा असतो तो वाकडा तिकडा आणि अलग अलग पद्धतीचा कांदा असतो. आता तुम्ही बघू शकता इथं कांद्याची गंजी आणि तिकडे पण गंजे अजून दोन गंजे लागलेले आहे आणि हे अशा प्रकारचे कांदे इथं बनलेले आहे. तर हे कांदे जे तुमचे असे बनले चांगल्या प्रकारचे गोल घेरेदार, याचं कारण काय?
हे पूर्ण मी Green Life Krushitech Kolhapur कंपनीचं दोन वर्षापासून हे हे करतो.
अच्छा अच्छा, ग्रीन लाईफचं तुम्ही हे प्रॉडक्ट वापरले याला आणि दोन वर्षापासून तुम्ही करत आहे, तीन वर्षापासून.
हो हो. तीन वर्षापासून.
मला वाटते याच्या आधी तुम्ही कांद्याचं पीक घेतलं आहे ग्रीन लाईफवर आणि मला वाटते त्यावेळेस जवळपास पाचशे की सहाशे क्विंटल असा काही कांदा झाला तुम्हाला.
हा हो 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 हो. सा साडेपाच पाचशे सत्तर क्विंटल झाला होता.
पाचशे सत्तर क्विंटल तुम्हाला किती दोन अडीच किती एकर होता तो?
हा. ते त्यावेळेस साडेतीन पावणे चार एकर होता.
साडेतीन एकर, पावणे चार एकर.
हा
आज हा अडीच एकराचा कांदा आहे आणि किती ॲव्हरेज काय अपेक्षा आहे तुम्हाला इथं?
हा. इथून कमीत कमी अशी एक हे आहे का साडेतीनशे क्विंटलच्या वरतीच होईल.
साडेतीनशे क्विंटलच्या वर इथं कांद्याचं उत्पादन होत आहे, कारण कांद्याचे पगार आणि कांद्याची साईज क्वालिटी याच्यावरून लक्षात येत आहे. अडीच एकरामध्ये हे उत्पादन होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर आपल्याला सांगायचं झालं तर एक कांद्याची क्वालिटी, त्याच्यानंतर कांद्याची जी पाल होती ते कशा पद्धतीची होती, करपा वगैरे त्याच्यावर होता का?
नाही नाही, अजिबात कोणताच अजिबात कोणताच कोणताच रोग नव्हता.
करपा त्याच्यावर आला नाही, त्याची वाढ चांगल्या पद्धतीनं झाली. पाल एवढी वाढली होती की त्या पाल वाढणीला शेतकरी परेशान होते. त्यांनी म्हटलं म्हणजे दादा पाल खूप वाढत आहे, याला काय करायचं? म्हटलं टेन्शन नाही घ्यायचं, पाल जेवढी चांगली वाढन तेवढा कांदा चांगला बनतो. तर इथं कांदा पण बनलेला आहे, पाल पण चांगली होती, करपा याच्यावर आला नाही, एकही रोग याच्यावर आलेला नाही. शेतकरी मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीचा जर फायदा ह्या पिकाला झाला असेल तर ते ग्रीन लाईफचे प्रॉडक्ट आहे, बरोबर?
हा, पूर्ण पूर्ण ग्रीन लाईफ.
ग्रीन लाईफच्या प्रॉडक्टमुळे हा कांदा तयार झालेला आहे. तर अ, अशा पद्धतीचे पिकं आपल्याला घ्यायचे असतील तर आपल्या पिकावर कोणताच रोग, आजचा प्रॉब्लेम काय आहे की अनेक प्रकारचे कांद्यावर रोग येत आहे. कांदा बनत नाही आहे, कांद्याची पाल वाकडी होत आहे, कांद्यावर करप्यासारखा अ, पालीवर अ, शेंडे त्याचे वाळत आहे, करपा रोग येत आहे. तर ह्या सगळ्यापासून आपली मुक्तता होऊ शकते. फक्त आपल्याला सेंद्रियकडे वळावं लागेल. आपण जर सेंद्रिय केलं तर या प्रकारचं पीक आपण पण घेऊ शकता, पीक पण चांगलं येऊ शकते, पीक उत्पादन पण चांगलं होऊ शकते, रोगापासून आपण वाचू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं ही आपली जमीन ही बनू शकते. आज इथं तुम्ही जमीन बघू शकता, अ, कशा पद्धतीची जमीन आहे इथं बघा, कारण दोन ते तीन वर्षापासून हे शेतकरी इथं आपले प्रॉडक्ट वापरत आहे. तर अ, एवढं चांगलं पीक घेण्यासाठी, आपली जमीन बनवण्यासाठी आपण स्क्रीनवर नंबर दिला आहे, नंबरवर कॉल करा आणि ह्या पद्धतीची सेवा आपल्याला पण दिल्या जाईल. सेंद्रिय प्रॉडक्ट आपण पण वापरू शकता. धन्यवाद.